नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खास आहे कारण आज आहे दीप अमावस्या. हा दिवस अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा आणि आपल्या घराचं आणि मनाचं शुद्धीकरण करण्याचा आहे. तर इथे मी आज सर्वप्रथम देवघर स्वच्छ करून घेत आहे, कारण की आज आहे दीप अमावस्या, तर पूर्ण देवघर स्वच्छ डीप क्लीन करून घेत आहे. आणि बारीक बारीक धूळ त्या देवघराच्या आजूबाजूला होती, तर ती झाडून वगैरे मस्त घेत होती मी, कारण की ते ओल्या ह्याच्याने पुसलं तर मग ते परत तिथं धूळ जाऊन बसली असते, त्याच्यामुळं मी ते पूर्ण झटकून घेतलं. आणि त्यानंतर मी घर वगैरे सगळं झाडून घेतलं, कारण की ते सगळं धूळ उडालेली होती घरात. आणि घर झाडून त्याच्यानंतर पुसून स्वच्छ केलं. तर दीप अमावस्या, ज्याला आषाढ अमावस्या असंही म्हणतात, ही दिवाळीपूर्व येणारी एक महत्त्वाची अमावस्या आहे. आणि या दिवशी घरात ते दिवे लावले जातात, कारण असं मानलं जातं की आजच्या दिवशी दिवे लावल्याने अंधकार दूर होतो आणि घरात लक्ष्मीचं आगमन होत असतं. आणि काही ठिकाणी या दिवशी अंगारकी व्रत किंवा पितृपूजनही केलं जात असतं. तर यानंतर मी सगळं झाडून झाल्यावर, पुसून झाल्यावर देवांची मांडणी करून घेत होती, कारण की सगळीकडे धूळ झालेली होती, त्याच्यामुळे मग देवांची मांडणी नंतर केली. इथे सर्व मांडणी पूर्ण झाल्यानंतर मी सगळे दिवे लावून घेतले, फुलं वगैरे मस्त अर्पण करून दिव्यांची पूजा केली आणि छानपैकी आरती देखील केली. आणि या दिव्यांच्या प्रकाशामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरत असते. यानंतर मी माझ्या मुलाला देखील ओवाळलं, कारण की आईचं प्रेम, आशीर्वाद आणि सकारात्मक ऊर्जा यांचं प्रतीक म्हणजे ही ओवाळणी. आणि दीप अमावस्येच्या दिवशी मुलांना, कुटुंबियांना ओवाळण्याची परंपरा आहे आणि त्यांच्या आयुष्यात प्रकाश आणि आनंद राहावा यासाठी असते. आणि ओवाळताना तो खूप खुश होत होता दिव्यांना बघून, आणि एवढंसही तो म्हणजे घाबरला देखील नाही दिव्यांना, एकदम हॅपी होता तो. तर हा होता दीप अमावस्येचा छोटासा सण. तर व्हिडिओ आवडेल आलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.